Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. वाशी गावाच्या हृदयस्थानी असलेलं छत्रपती शिवाजी विद्यालय, बालसंस्कार विद्या मंदिर आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा समोरील मैदान, जे गावातील एकमेव खुलं मैदान आहे, तिथे काही ठेकेदारांनी गेल्या दोन वर्षांपासून बेधडक अतिक्रमण केलं आहे. खडीचे ढिगारे, मुरमाचे ढिगारे, मोठमोठे दगड, कचखडी आणि डस्टचे मोठमोठे ढिगारे, अवजड मशिनरी, मोठी अवजड वाहने हे सगळं एका शाळेच्या समोरील मैदानात विना परवानगी पडले आहे. सध्या शाळा सुरू झाली आहे, पण मुलांना खेळण्यासाठी जागा नाही, धावण्यासाठी मैदान नाही. विद्यार्थ्यांना खेळण्यास मोठा अडथळा निर्माण झाला आहे. मैदानाची दुरवस्था झाल्याने खेळादरम्यान धूळ उडते, ज्यामुळे श्वसनाच्या तक्रारी आणि दुखापतींचा धोका वाढला आहे. पालकांनीही याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. शाळा प्रशासनाने तातडीने मैदानाची स्वच्छता आणि दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरत आहे. स्थानिक प्राधिकरणाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर उपाययोजना करणे गरजेचे आहे. याबद्दल जिल्हा परिषद धाराशिव मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मात्र आजवर कोणतीही कारवाई झालेली नाही. लवकरात लवकर मैदानाचा श्वास मोकळा झाला नाही तर संघर्ष लोकशक्ती आघाडी यावर शांत बसणार नाही, असा इशारा देण्यात आला आहे.
यांना निवेदन देऊन वाशी येथील जीप केंद्रीय प्राथमिक शाळा त्याचे जे खेळाचे मैदान आहे ते तात्काळ रिकामे करावे यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी किंवा येण्या जाण्यासाठी जो ग्राउंड आहे त्यावर एका ठेकेदाराने विनापरवाना ठेकेदाराचं साहित्य, मशिनरी, वाहने अशी उभा केलेली आहे. मागील अंदाजे दीड ते दोन वर्षापासून हे ग्राउंडवर अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं बालपण हरवलेलं आहे. यासाठी आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन शाळा सुरू होण्यापूर्वी जीप केंद्रीय प्राथमिक शाळा वाशी चे खेळाचे मैदान तात्काळ स्वच्छ व रिकामे करून घ्यावे यासाठी निवेदन दिलेलं आहे. अन्यथा संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा देखील निवेदनामध्ये इशारा देण्यात आला देण्यात आलेला आहे. त्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांनी यावर तात्काळ <clears throat> कार्यवाही करावी अशी त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.